नमस्कार, मी अरविंद जाधव. Tejpunj Newsच्या प्राईम टाइम बातमीपत्रात आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आमदार हेमंत पाटील यांची विधान परिषद शिवसेना गटनेतेपदी निवड करण्यात आली. त्यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, नीलमताई गोरे यांचे जाहीर आभार मानले. तसेच हदगाव तालुक्यातील माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल पाटील बाभळीकर यांनी हेमंत पाटील यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. आमदार हेमंत पाटील यांची विधान परिषद शिवसेना गटनेतेपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. अभिनंदन करते अनिल पाटील बा आमदार हेमंत पाटील यांची विधान परिषदेच्या शिवसेना गटनेतेपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. अभिनंदन करते अनिल पाटील बाभळीकर, माजी जिल्हा परिषद सदस्य, नांदेड.
जगभरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर. रहा अपडेट Tejpunj News सोबत. अधिक बातम्यांसाठी वेबसाईटला भेट द्या, Tejpunj News dot online. उद्या भेटूया प्राईम टाइम बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.